नमस्कार, आज आपण श्रीक्षेत्र मार्डी मार्कंडेय ऋषी संगम तीर्थस्थानी आलेलो आहोत. मार्कंडेय ऋषी मूर्तीची पुनर्प्रतिष्ठापना या ठिकाणी करण्यात येणार होती. या ठिकाणी समोर जे झाडाखाली समोरचा कट्टा आहे या ठिकाणी मार्कंडेय ऋषीची प्रतिष्ठापना होणार आहे व या ठिकाणी या दुसऱ्या झाडाखाली जो कट्टा आहे या ठिकाणी गणपती बाप्पांची पुनर्प्रतिष्ठापना करण्यात येणार आहे. त्याच अनुषंगाने आपण बघू शकताय काल या ठिकाणी ध्वजारोहणही करण्यात आलेलं आहे. या संगम तीर्थाच्या पूर्व आणि पश्चिम बाजूला चल व अचल नदीचे पात्र आहे. त्याच मध्यवर्ती ठिकाणी हे मार्कंडेय ऋषीचे स्थान तपोभूमी या ठिकाणी आहे. आपण बघू शकताय आणखीही या संगम तीर्थ ठिकाणी संगमावर मार्कंडेय ऋषीच्या या तपोभूमीवर आणखी या संगम तीर्थावर पाणी आहे. याचीच पुनर्प्रतिष्ठापना उद्या श्री मानूरचे शिवाचार्य महाराज यांच्या हस्ते संपन्न होत आहे.
एक अपरोक्ष नादी संताची चर्चा पूर्ण तरी गुरु विना तरेना. एक म्हणती स्वप्ने हाते मंत्र सांगितला भगवंते आदरे सांगे लोकांते परी तो गुरु विना तरेना. प्रत्यक्ष येऊन तेव्हा सांगितला जरी भाव तरी तो न तरेची स्वयमेव गुरुची शरण विगती. मौजी बंधने गायत्री संप्रदायुक्त गुरुस शरण जावे निर्धारी. जरी गुरु केला भलता एक परिपूर्ण संप्रदाय नसे ठाऊक. जैसे गर्भ तसे साम्यक वर्ण व्यक्त स्वरूप न कळेची असो त्या मंत्राची प्रचरण उत्तम क्षेत्री करावे पूर्ण. काशी कुरुक्षेत्र नैमिषारण्य गोकर्ण क्षेत्र आदी करुणी शिव विष्णू क्षेत्र सुगम पवित्र स्थळी जपावास प्रेम. तरी याचे विषयी पुरातन उत्तम कथा सांगेन ते एका श्रवणी पठणी निर्ध्यास आदरे धरावा दिवसोंदिवस. अनुमोदन देता कथेस सर्व पाप क्षय होय. श्रवण मनन निर्ध्यास धरिती साक्षात्कार होय सरस. धर्मज्ञ मार्गस्थ तामस श्रवणी पावन
हॅलो, नमस्कार. मी पंडित देवीदास कुरापाटी बोलतो. मार्कंडे तपोभूमी मार्डी येथे आज सकाळी 7 वाजल्यापासून महागणपती कलश, वरुण देवता, पुण्यावाचन स्वस्ती, नक्षत्र देवता आदी इत्यादी नवग्रह पूजन आणि गणपती होम, नवग्रह होम, नक्षत्र होम, त्यानंतर महामृत्युंजय, दुर्गा आणि गायत्री होम या ठिकाणी पूजन संपन्न झालेलं आहे. मार्कंडे सप्तऋषी ऋषींच्या ठिकाणी पूजन होऊन मार्कंडेयांचं आव्हान या ठिकाणी आव्हान झालेलं आहे. आजच्या दिवशीचं आजच्या यजमान श्री नागनाथ मंदिर येथील खरगे महाराज यांच्या शुभ हस्ते आज हा कार्यक्रम संपन्न झाला. उद्या सकाळी बरोबर 7 वाजता या ठिकाणी श्री मार्कंडेय महर्षी आणि महादेव लिंग, नंदीश्वर आणि पादुका श्री महागणपती देवता या ठिकाणी देवतांचं प्रतिष्ठापना सोहळा या ठिकाणी संपन्न होणार आहे.
त्याच्यानंतर सकाळी होम हवन पूजन, परत सगळ्या या ठिकाणी स्थापित केलेल्या सर्व देवतांचे पूजन होऊन पूर्णाहुती, बलिदान आणि त्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. सर्व भाविक भक्तांनी या कार्यक्रमात उपस्थित राहावे.
कित्येक वर्षापासून कित्येक पिढ्या गेल्या, पिढ्यामागून पिढ्या जात होत्या, पण मार्कंडेय ऋषीचं हे पवित्र स्थान दुर्लक्षित राहिलं गेलं. त्या दुर्लक्षितपणातून मार्कंडेय ऋषीची पुनर्स्थापना करावी या उद्देशाने आम्ही प्रयत्न करण्याचं ठरवलं. मार्डीतील प्रगतशील शेतकरी संजय इनामदार, अरुण मुडके, शरद पवार, विष्णू जगताप आणि मी स्वतः आम्ही सहज नागनाथाच्या मंदिरामध्ये याविषयी चर्चा केली. त्या चर्चेतून आम्हाला असं वाटलं की आपण हे काम करू शकतो, गावातल्या सगळ्या ग्रामस्थाच्या मदतीनं आपण हे काम करूया. आम्ही गेली 2 महिन्यापासून प्रयत्न केला. गावातल्या सगळ्या लोकांनी त्या प्रयत्नाला यशस्वी करण्यासाठी आम्हाला मदत केली. प्रत्येकाने भरभरून मदत दिली. त्या मदतीच्या कृपेतून आम्ही हा संकल्प पूर्ण करीत आहोत आज. आणि हे काम करीत असताना सोलापूर येथील देवीदास कुरापाटी, मल्लेश नराल, पुरुषोत्तम उडता, सुधाकर नराल यांनी आम्हाला बहुमोल सहकार्य केलं. त्यांच्या मार्गदर्शनाखाली नागनाथ महाराजाचे खरगे नागेश महाराज यांच्या कृपेमुळे आम्ही हे काम पूर्णत्वास घेऊन जात आहोत. आज मूर्ती प्राण प्रतिष्ठापना उद्या असून आज देवीदास कुरापाटी यांच्याकडून पूजा अर्चा होम हवन पूर्ण झालेला आहे. मार्डी हे तीर्थक्षेत्र असून वहुर तीर्थक्षेत्र म्हणून अख्ख्या महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे. या मार्डी या गावामध्ये तुळजापुरावरून येणारी चल नदी आणि काठी सावरगावच्या मधून येणारी अचल नदी या दोन नद्याचा संगम मार्डी येथे झालेला आहे. आणि या संगमामध्ये अतिशय अभयारण्य होतं. त्या अभयारण्यामध्ये निर्जन ठिकाणी मार्कंडेय ऋषींनी घनघोर तपश्चर्या केलेली आहे. त्या तपश्चर्यामुळं मार्डी परिसरात आजपर्यंत कुठल्याही दुष्काळाची परिस्थिती निर्माण झालेली नाही. कृपया सगळ्या भाविक भक्तांनी या सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा अशी मी नम्रतेने विनंती करीत आहे.